तुम्ही त्यांचे वंशज, जे महाराजांनी सुरू केलं त्या महाराजांनी.
हा. हा. आम्ही त्या वंशातले.
दुधना नदीच्या तीरावर येण्याची कृपा करावी.
आता म्हणजे 450 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही जवळजवळ. तर पांडुरंगाचं मंदिर सुद्धा दुधना तीरावर वसले म्हणून हिला बाल पंढरपूर म्हणून हे नाव देण्यात आले. हे लोटांगण घेत पंढरपूर जायचे. पंढरपूर म्हणजे ते विठ्ठलाचे भक्त होते.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आदित्य आणि आपल्यासोबत आहे आणि आज आपण चाललो आहोत दुधना काळेगाव या ठिकाणी, ज्या गावाला
वैभव सराटे पाटील. बालपंढरपूर म्हणून ओळखलं जातं.
आणि तिथं म्हणजे
स्वयंभू मूर्ती आलेली आहे विठ्ठलाची.
हा, विठ्ठलांची स्वयंभू मूर्ती, जशी पंढरपूरला मूर्ती आहे तशी या ठिकाणी मूर्ती आहे. तर या ठिकाणी आज जी एकादशी आहे, या एकादशीला दरवर्षी यात्रा असते, म्हणजे लोटांगणचं काहीतरी हे असतो, उत्सव असतो.
लोटांगण वगैरे.
तर आज आपण
तर आम्हाला स्पेशल इन्व्हाइट केलेलं आहे, तर त्या ठिकाणी चाललो, ब्लॉग वगैरे शूट करणार आहे आम्ही.
तर बघूयात मग तिथं नेमकं जाऊन की नेमकं कसा हा उत्सव आहे काय.
गाव फक्त 5 किलोमीटर बाकी आहे. आता गावामध्ये गेल्यावर दाखवतो तुम्हाला सीन कसा असतो.
हा, चला भेटू मग गावात.
दुधना काळेगाव. दुधना काळेगाव हे अंबडपासून साधारणतः 24 ते 25 किलोमीटरांच्या अंतरावरती आहे. अंबडवरून जालन्याच्या दिशेने जात असताना आपल्याला जे गोलापांगरी गाव लागते, त्या गावापासून उजव्या बाजूला जाणारा रस्ता हा आपल्याला दुधना काळेगाव या ठिकाणी घेऊन जातो. गोलापांगरी फाट्यापासून साधारणतः 10 किलोमीटरांच्या अंतरावरती हे गाव आहे आणि या गावामध्ये आपल्याला सुमारे 250 ते 300 वर्षापासून एक प्रथा पाहायला मिळते, लोटांगण उत्सवाची प्रथा. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण दुधना काळेगाव या ठिकाणी साजऱ्या होत असणाऱ्या या लोटांगण उत्सवाची माहिती घेणार आहोत. तर चला मग भेटूयात आता थेट दुधना काळेगाव या गावामध्ये. तर मित्रांनो, दुधना काळेगाव या ठिकाणी पोहोचल्यानंतर आम्हाला या उत्सवाबद्दलची ज्यांनी माहिती दिली होती, म्हणजेच हा व्लॉग बनवण्यासाठी ज्यांनी आम्हाला इन्व्हाइट केलं होतं, असे याच गावचे रहिवासी असलेले श्री भंदारगे सर, जे स्वतः एक शालेय शिक्षक आहे. तर आम्ही अगोदर त्यांच्या घरी गेलो, फराळाचं केलं आणि त्यानंतर आम्ही निघालो मंदिराच्या दिशेने. पुढे मंदिरामध्ये आल्यावर गावकरी मंडळींनी आमचे स्वागत केले आणि त्यानंतर श्री ज्ञानेश्वर महाराज सुरासे यांनी स्वतःचे अनुभव आणि या उत्सवाची आम्हाला थोडक्यात माहिती दिली.
सांगा आपल्या इथलची माहिती, म्हणजे कधीपासून ही प्रथा चालू आहे आपल्या इथं?
नाही घडविला नाही बैसविला भेटावयाला पुंडलिका, अशा या बाल पंढरपूर दुधना काळेगाव या ठिकाणची ही लोटांगणी यात्रा जवळजवळ 300 वर्षाचा इतिहास आहे. तिथले एक लोटांगणी बाबा पंढरपूरला लोटांगण घेत जायचे आणि नंतर त्यांना लोटांगण घेता येईना म्हणून दुधनेच्या पलीकडे गेल्यानंतर त्या ठिकाणी पांडुरंग परमात्मा त्या ठिकाणी प्रगट झाले आणि प्रगट झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की तू आता पंढरपूरला येऊ नको, गावातच लोटांगण घे. आणि ती प्रथा तेव्हापासून सुरुवात झाली आणि तेव्हा जाऊन आता 200-250 वर्षाचा इतिहास आहे लोटांगणी बाबा जाऊन. आणि तेव्हापासून ही लोटांगणी यात्रा या दुधना काळेगावामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन आणि हा सोहळा यात्रा या ठिकाणी भरते. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी ब्रह्मभूत रघुनाथ महाराज परभणीकर गुरुजी, ब्रह्मभूत शंकर महाराज कंधारकर, ब्रह्मभूत रघुनाथ बाबा, ब्रह्मभूत विश्वनाथ महाराज अर्जुन बाबा, अनेक संतांच्या चरण स्पर्शानं ही भूमी त्या ठिकाणी पावन झालेली आहे.
तर अशा प्रकारे श्री ज्ञानेश्वर महाराज सुरास यांनी आपल्याला या उत्सवाची थोडक्यात माहिती दिली. आता आपल्याला या उत्सवाची सविस्तर माहिती लोटांगणे बाबा म्हणजे जे भक्त या गावातून पंढरपुराला लोटांगण घालत जायचे त्यांचे सध्याच्या घडीचे वंशज म्हणजे श्री मधुकरजी अंबडकर हे देतील.
सर्व महिला मंडळी, पुरुष मंडळी, तरुण वर्ग, मित्र मंडळी सर्वांना नम्र विनंती आहे, दुधना काठीच्या तीरावर येण्याची कृपा करावी.
मला पहिले तुमचा परिचय सांगा. आपलं गाव, हा तुमचा परिचय सांगा.
माझं नाव मधुकर आसराम अंबडकर, कासारे आम्ही जातीनं, आणि आमच्या पिढीतील 6वी पिढी आमची आता ही.
हा. हा. अच्छा.
त्यात आमच्या कुळातील एक माणूस गंगाराम कासार अंबडकर हे लोटांगण घेत पंढरपूर जायचे.
हा.
पंढरपूर म्हणजे ते विठ्ठलाचे भक्त होते, त्यामुळे ते पंढरपूरला लोटांगण घेत जायचे आणि इथून लोटांगण घेत पंढरपूरला जायचे, लोटांगण घेत घेत जायचे आणि मग ते कोणातून ते पायी यायचे.
अच्छा. म्हणजे इथून लोटांगण घेत पंढरपूर, लोटांगण घेत घेत पंढरपूर. हा.
तर मग असं करता करता ते आता थकून गेले नंतर, म्हणजे म्हातारपण झालं.
हा.
मग त्यांना इथं दृष्टांत झालं, इथं याचं मंदिर आहे कृष्णाचं, त्या कृष्णाच्या मंदिरात दृष्टांत झालं, बाबा तू आता म्हातारा झाला, तुला चालणं होईना, मग आता कसं काय करतो, तुला चालता बी येत नाही, लोटांगण कसं घेशील?
हा. हम्म.
मग तेव्हाच म्हणे बाबा तुला काय पाहिजे, तेव्हाच ते म्हणे बाबा मला तूच पाहिजे. मग त्यामुळे मी जालन्याला या ठिकाणी जुन्या जालन्यात एक पडकावाडा आहे, तिथं ते घर आहे म्हणे, आणि त्या पडक्या वाड्यात लिंब आहे, तिथे एक त्या लिंबाच्या खाली एक भुयार आहे आणि त्या भुयारातून माझी मूर्ती तू घेऊन ये तुझ्या गावाला.
हम्म. अच्छा.
मग त्याप्रमाणे त्यांनी तिथे गेले ते गावातील लोक, तेव्हा गाडी बैलांना आणली मूर्ती, तेव्हा काही साधन नव्हते, आता म्हणजे 450 वर्षापूर्वीची गोष्ट आहे जवळजवळ.
हा. अच्छा.
तर मग त्यावेळेस गाडी बैलांनी ती मूर्ती आणली आणि मग सगळे गावातून फिरत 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 ती आणली आणि या ठिकाणी तिथं थांबली गाडी. मग या ठिकाणी मग ती मूर्तीची स्थापना झाली.
मंदिराजवळ. हा. अच्छा.
असा त्याचा एक इतिहास.
म्हणजे ही मूर्ती जालन्याला आहे का भुयारात होती?
हा जुन्या जालन्यात एका पडक्या वाड्यात होती ती, जुन्या आता कचेरी आहे ती तिथं, हा त्या तिथं होतं ते पडका वाडा, तर तिथून ती भुयारातून काढून आणली.
हा. अच्छा. हा. हा. अच्छा.
अशा प्रकारे त्यांनी ते मग गावातल्या लोक हा स्वप्नात आले, ते दृष्टांत झालता.
मग त्यांच्या स्वप्नामध्ये वगैरे आलत का ते तिथं ती मूर्ती म्हणून?
मग त्यांनी गावकऱ्याला सांगितलं बुवा असं असं दृष्टांत झाला मला.
हा.
मग गावकऱ्यांनी चला बुवा आपण याची शहानिशा करू, जाऊन घेऊन येऊ.
हा.
मग हे गाडी बैलांनी गेले तिथले काय दिवस तहसीलदार पोलीस पाटील कोण असं इथले पोलीस पाटील ते घेऊन गेले आणि त्यांनी गाडी बैला ती मूर्ती तिथे घेऊन आली आणि त्याप्रमाणे ती स्थापना झाली इथे.
हा. अच्छा. अच्छा.
हा आता याला 450 वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
साधारणतः किती वर्ष झाले असतील या गोष्टी? 450 वर्षापूर्वी गोष्ट.
हा आता इथं पुन्हा कसं आहे, चंद्रभागे जशी चंद्रभागा आहे पंढरपूरला तशीच दुधना नदी आहे.
अच्छा. हा. हा.
पुंडलिकाचं मंदिर बी आहे इथं समोर आणि इथं मूर्ती स्थापन झाली चंद्र याच्यात दुधना तीरीवर, म्हणून इथं असं म्हणलं गेलंय किंवा प्रति पंढरपूर असं म्हणलं गेलं.
हा. हा. हा.
आणि इथं ते याचे महाराज आले आपले परभणीचे गुरुजी, तर परभणीकर गुरुजी आले, त्यांनी सांगितलं बा इथं चंद्रभागेसारखा आकार आहे, पुंडलिकाचं मंदिर बी आहे आणि हे गाव सुद्धा इथं म्हणजे दुधना तीरावर वसलेलं आहे.
हा.
मूर्तीचं मंदिर सुद्धा, मूर्ती पांडुरंगाचं मंदिर सुद्धा दुधना तीरावर वसले म्हणून हिला बाल पंढरपूर म्हणून हे नाव देण्यात आलं.
पांडुरंगांचं बालपण.
म्हणून नाही बसविला नाही घडविला भेटावया आला पुंडलिका जसं म्हणते तसं भेटावया आला हा लोटांगणी महाराजांना असं म्हणायला काही हरकत नाही.
हा. अच्छा.
तसं त्यांनी यांनी सांगितलं त्या आपल्या परभणीकर गुरुजींनी. अशी याची आख्यायिका आहे.
आणि तेव्हापासून ही प्रथा समजा लोटांगणाची आणखी चालू आहे.
हो, तेव्हा पण चालेल. तेव्हा पण हा, हे गावातल्या गावात मग घेऊ लागले आता सगळे.
ते समजा पंढरपूरला जायचे तर इथं आता आपले पूर्ण गावाला. अच्छा.
कोणी नवसानं घेतो, कोणी कसं कसं. आता इथं असं एक वैशिष्ट्य इथलं असं की दिवाळीला किंवा दुसऱ्या कोणत्या सणाला एवढ्या लेकीबाळी येत नाही, पण या उत्सवाला प्रत्येक घरच्या लेकीबाळी येतात.
अच्छा.
हा.
म्हणजे जेवढे बाहेर गेलेले सगळे लोक.
हा हा, सगळे येतात आणि खूप प्रचार झालेला आहे आता. त्यामुळे आता सोय बी झाली सगळी, वाहनाची सोय असल्यामुळे सगळे जण येतात. आणि पांडुरंगाची वारी म्हणून आता इथे येते आणि वारीला सुद्धा लोक बाहेरगावचे सुद्धा इथे दिंडे घेऊन आता येतात एकादशीला.
हा. अच्छा.
हा, नवस बी असतं, काही लोक करते नवस.
म्हणजे असं काही नवस वगैरे असतो का त्यांचा? जे जे हा.
हा, ते नवसाला पावणार आहे म्हणून असं समजतात ते.
हा हा.
त्यांना काही काहींना पावणार आहे, काही नवसाचे, काही आपले हा पावले काही काही असं मुलगा वगैरे काय असं ते असं त्यांचं मनातलं हेतू असं.
हा. अच्छा. तुम्ही त्यांचे वंशज जे महाराजांनी ज्यांनी सुरू केलं ते त्या महाराजांची.
हा हा हा, आम्ही त्या वंशातले आणि ते त्यांची तिथं समाधी आहे तिथं, ती दिसते का त्या हार टाकला, हा ती समाधी.
अच्छा, तिथं समोर. हा हा. तिथं त्यांची समाधी आहे महाराजांची.
हो, त्यांची समाधी ती.
अच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. बरोबर, तुम्ही आमच्या मुलाखत घेतल्याबद्दल.
नाही.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण दुधना काळेगाव या ठिकाणी साजरा होत असणाऱ्या लोटांगण उत्सवाची माहिती घेतली. जर आपल्याही गावामध्ये असे काही उत्सव साजरे होत असतील किंवा पुरातन मंदिर असतील तर त्याची माहिती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल समस्त गावकरी मंडळींचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हरी.